Three two one.
सगळ्या गोष्टी डायरेक्ट इन्स्टॉल झालेल्या आहे वरती.
आता आलोय आम्ही डीमार्टला, कारण की आम्हाला आहे ना थोडंफार सामान घ्यायचा होता. हर्षदला आहे ना ते भालूचं तोंड घालून दिलेलं आहे. गाईज, आमच्यासोबत ना एवढा मोठा पंगा झालाय ना, तो गेला तेव्हा आहे ना हा बेड पूर्ण उचकलेला होता, कपडे ना पूर्ण इथे पांगवलेले होते.
I feel good, you look great, I like you.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. And finally आमचं वेअर हाऊस आहे ना पूर्ण तयार आहे, सर्व कामं झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता इथे ना डोअर सुद्धा लावलेले आहे आणि मी आता मध्ये जाते आणि तुम्हाला दाखवते काय काय कामं झाले. Three two one go.
तर काही फायनली आपलं सगळं काम झालेलं आहे. फक्त थोडं थोडं काम कुठं कुठं बाकी आहे. जसं इथं वॉल स्टिकर लावायचं आहे, खाली वॉल स्टिकर लावायची एक पट्टी, आणि सगळं काम झालंय. आम्ही सोफ्यावर इकडं कुशन वगैरे पण टाकून घेतलेले आहे. इथं राहणार आहे कॉम्प्युटर टेबल वगैरे ऑनलाईनच्या डिलिव्हरीसाठी. इकडं स्टॉक राहणार आहे आणि इथं आपण थोडंसं डिस्प्ले टाईप आयटम ठेवणार आहे, म्हणजे फोटोशूट वगैरे करता येईल अशा पद्धतीने. आणि रॅक वगैरे सुद्धा फिट झालेले आहे. इकडच्या साईडला सुद्धा कोणाला बसायचं असेल तर थोडी बैठक आहे. आणि ह्या साईडला आपलं कॅबिन आहे, चेअर आहे. इथं मस्तपैकी लॅपटॉप येईल, आपले डॉक्युमेंट वगैरे शॉपचे ते इथं राहतील, थोडेफार कामाच्या गोष्टी. आणि तिकडे साईडला आपण एक बोर्ड पण काढलेला आहे, जेणेकरून कॉम्प्युटर कनेक्शनला आपल्याला जास्त दूर जायची गरज राहणार नाही. फॅन वगैरे सगळ्या गोष्टी डायरेक्ट इन्स्टॉल झालेल्या आहे वरती.
फायनली वेअर हाऊस तयार आहे. यो तयार आहे. तर आता आम्ही इथे ना फोटोशूट वगैरे करून बघितलं कसे येतात काय येतं. इथे तर एकदम बेस्ट येतं, बट त्याच्या समोर पण मस्त येतं आणि इथे जर उभं राहिलं ना तिकडून फोटो घेतला की एकदम भारी फोटो येतात.
व्हिडिओ पण भारी होतो त्या साईडला.
येस, व्हिडिओ फोटो मस्त येतात.
फोटोग्राफर भारी ना. अरे दीदी, फोटोग्राफर भारी मग. मी नाही आहे, तू आहे ना.
हो का,
मी थोडं काढला फोटो.
धन्यवाद.
Welcome.
ऋषी, आपल्याला आहे ना हे थोडंसं नीट करावं लागणार आहे. बघ हे
काय एवढं तेवढं राहतच असतं, ते एवढं क्लिअर नाही होणार.
आपल्या दुकानातलं पण असंच आहे.
आपल्याला स्क्रू मारायचे म्हणलं होतं ना तू याला, का नाही मारायचे?
वाटत तर नाही मला गरज बसून मग.
बसून जाईल हे, चाललं की बसून जाईल.
आणि प्रत्येक ठिकाणी कॉर्नर कॉर्नर दबले त्याच्या आता.
हा पूर्ण दबलंय ना, हे दबलंय ते दबलंय, झालंय पॅक.
नाही तर ते रवी भाऊ म्हटले ते लिक्विड घेऊन येऊ आणि त्या लिक्विडने दाबून देऊ, कॉर्नर कॉर्नर दाबून देऊ.
हा कॉर्नर कॉर्नरला दाबून देऊ फक्त. आणि आज आमच्या स्कुबाबाईने आंघोळ केली ना तर इतकी क्यूट दिसती ना, एकदम मस्त मोकळं मोकळं वाटतंय तिला, तिला पण फ्रेश वाटते. किती वेळची उन्हात जाऊन बसली होती, आत्ता मध्ये आली. तर आता मी पूर्ण स्वयंपाक पण केलेला आहे. या साईडला मी बनवलेली पालकाची भाजी आणि इकडे भात होतोय, कारण की ना माझ्या दातांमुळे ना आता मला खाणं खूप जास्त मुश्किल झालंय. हे पण पहिले तर हे दुखत होते, आता तर हा सुद्धा खूप जास्त दुखायला लागलेला आहे. म्हणजे इकडून पण खाऊ शकत नाही आणि इकडून ना माझा एक दात खूप जास्त किडलेला आहे, त्याच्यामुळे मला इकडून तर मी खूप दिवसांचं खातच नाहीये. इकडून खावं लागतंय, पण इकडून ना हे दाते बांधलेले आहेत ना, एक्सटेन्शन लावलं ना, त्याच्यामुळे सुद्धा आहे ना ते खूप जास्त हे झाले, ताणले गेले. मी जेवण करतोय आणि हर्षदचं आहे ना बिचाऱ्याचं बिलकुल मूड नाही जेवण करायला, काहीच कळत नाही त्याला. ट्युशनला जाऊ, जेवण करू का दादासोबत बाहेर जाऊ.
अरे तू ट्युशनला जाऊन ये आता. तुला किती वेळ लागेल आता जाऊन यायला?
आता का तीन वाजता येईल.
हा मग तीन वाजता जाऊ आपण वाटलंच तर प्रोझोनला.
अजून त्याचे एक तास तर काही आवरत नाही, त्याच्यानंतर तो तयारी कराल एक तास.
वाटलंच तर मी तोपर्यंत व्हिडिओ वगैरे काढतो, मग तू जाऊन आल्यावर जाऊ.
आता आलोय आम्ही डीमार्टला, कारण की आम्हाला आहे ना थोडंफार सामान घ्यायचा होता आणि आता लिस्ट केलेली आहे, पण लिस्टच्या व्यतिरिक्त मला असं वाटतं की आज काहीच नाही घ्यायचंय, म्हणून बघूयात आपण आज खूप कंट्रोल करूयात आणि तेवढंच सामान घेऊयात. इथे दरवेळेस आलं ना की एक आणि एक गोष्ट अशी नवीन दिसते आणि तिच्याकडे आपण अट्रॅक्ट होतो. आता आहे ना प्रत्येक इथे buy one get one free अशी ऑफर ऑफर सर्वीकडे तेच राहतं. ते बिस्किटचे पुडे वगैरे मस्त मस्त. तर आतापर्यंत ना आम्ही तांदूळ घेतली आहे, साखर घेतली आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, तिखट घेतलंय, मीठ घेतलंय, हळद, हिंग आहे काय तूप आहे आणि शेंगदाणे घेतले. आता हे तर सर्व कामाच्या गोष्टी, आता बघू पुढं काय काय घेतो. आता आम्ही सामान घेतलेलं आहे, सर्व कामाच्याच गोष्टी घ्यायच्या होत्या, पण एक दोन वस्तू ना थोड्याशा वायफळ आलेल्या आहे, पण जास्त नाही आलेल्या आहे, कमी आलेल्या आहे. म्हणजे हा टॉवेल पण इम्पॉर्टंट होता. अजून हे काय आहे, उशीचं कवर आहे. हे आपल्या गाडीत आहे ना अशीच एक उशी होती ना, तर अजून एक लागत होती म्हणून हे उशीचं कवर घेतलंय. आणि हे ब्लँकेट घेतलंय मी माझ्यासाठी, कारण की मला ना आता खूप जास्त थंडी वाजते, मला अंगावरच ब्लँकेटच नव्हतं. डीमार्ट मधून सर्व सामान आणलंय आणि स्कूबी त्याच्या समोर जाऊन बसलेली मस्तपैकी रखवाली करते काय का बघती काय काय आणलंय. हा स्कूबी बघणार आहे काय काय आणलंय, बरोबर आणलं की नाही.
उचकायचंय ना.
हा ना बाय, बघ काय काय आणलंय, बरोबर आणलं ना, काही राहिलं तर नाही ना. स्कूब्या तुझं तर काहीच भेटत नाही रे डीमार्टला. ए स्कूबड्या दुबड्या, तिला काही घेणं देणं नाही, कोणी काही बोला काहीच घेणं देणं नाही, फक्त तिच्या तिच्या स्टोरात राहते. यार मला आता ही रूम आवरायची, इतका गोंधळ झालाय ना. दोन तीन दिवस आम्ही पूर्ण वरच्याच कामात होतो, आपल्या टेरेसवर जे वेअर हाऊस आहे ना त्याच कामात होतो आणि त्याच कामामुळे ना या रूमा पूर्ण खराब झाल्या. आम्ही आता सर्व आवरलं होतं आणि सर्व उचकापाचक झालेलं आहे. हे बघा, हे इथे किती सारे कपडे आले. मी इथले रोज कपडे उचलते पण ऋषीचे आणि हे माझे पण आहे, आज तर माझे पण आहे, कारण की मला आहे ना रात्री खूप जास्त कंटाळा आला होता म्हणून मी बेडवरचे कपडे डायरेक्ट तिथे टांगून दिले होते. आणि हे बघा, हे धुवून आणलेले कपडे याला दोन दिवस झाले तसेचे तसे पडलेले, अजूनपर्यंत ते मध्ये अरेंज नाही केलेले, कारण की मध्ये एवढी पण जागा नाही आता आमच्या कपाटामध्ये ना थोडी पण जागा नाही. आणि हे मी माझ्यासाठी मस्तपैकी ब्लँकेट आणलंय. पहिले माझं हे ब्लँकेट होतं, पण आता ते खूप जास्त जुनं पण झालंय आणि हे ब्लँकेट ना आता ऋषी यूज करतो, त्यामुळे मला ब्लँकेटच राहिलं नव्हतं, म्हणून मग मी हे सिंगल बेडचं एक माझ्यासाठी ब्लँकेट आणलंय. तर आता मी काय करते, हे जे उशीचं कव्हर आहे ना यामध्ये स्टफ भरते आणि बघते पूर्ण उशी होते की नाही बरोबर. जो पांडा होता ना जुना पुराणा, हिच्यातलं सर्व स्टफ काढायचं आहे आणि हिच्यात टाकायचंय, म्हणजे हा फेकून द्यायचा आहे, कारण की हा काहीच युजफुल नाही, पूर्ण फाटलेला पण आहे आणि खराब पण झालेला आहे, म्हणून मग त्याची एक उशी तरी बनेल. तर मी तिच्यातलं आहे ना सगळं स्टफ काढलं, पण आहे ना ते ना एकदम असं घट्ट बसून गेलेलं होतं, तर त्याला आहे ना उन्हात ठेवलं ना की ते मस्त असं फुलतं ना, त्याच्यामुळे मी हे गटुळं बांधून आणलेलं वरती. आता उद्या जेव्हा कडक ऊन पडेल ना तेव्हा त्याला उन्हात ठेवल, म्हणजे ते ना एकदम असं कापूस कसं पिंजल्यावर असं मोकळं मोकळं होतं, मग ते स्टफ पण तसंच होतं. आणि यांचं काय चालू आहे काय माहिती, ते भालू आहे ना ते घालून बघताय ते.
अरे टाइमपास नका करू, करा काम, चला. चला आहे ना ते भालूचं तोंड घालून दिलेलं आहे. <laughs> कसलं फनी दिसतंय ना. हात पण जायला पाहिजे होते. हात कुठे?
छोटे ते ते मोठं आणायचं, मोठं आणायचं आणि फाडून टाकायचं मग घालायचं.
हा छोटे छोटे हात आहे त्याचे. हा वा रे वा. आपल्या वेअर हाऊस मध्ये मस्त पैकी पोस्टर लावलेले, किती भारी दिसतंय ते. असं शोरूम मध्ये असतात आपल्या प्रोझन, आपण प्रोझनला जातो तेव्हा कसे असतात मस्त भारी भारी पोस्टर तसे. आणि इकडचं पोस्टर आहे ना एकदम मस्त, एकदम क्यूट, एकदम छान, मस्त सिम्पल आहे बट एकदम भारी वाटतंय.
कारण मी प्रोजेक्टला गेलतो ना आज, तर आम्ही ना तिथून आहे ना चॉकलेट आणले. म्हणजे तिथे एक्सपो लागलेला होता, तर तिथे एक चॉकलेटचे दुकान होतं, तर आम्ही खूप सारे चॉकलेट आणले. हे बघा फ्रीज मध्ये ठेवलेले. आता उद्या खाईन, काही परवा खाईन, पण आजच संपून जाईन असं वाटतं मला.
तुम्ही लगेच संपवून टाकता.
मी नाही खात, दादाच खातो. ते आता खाली आहे, खाली दे.
हा मला दे ना एक. ही चॉकलेट आहे का?
तुला दिलं ना. हा टेस्ट करून बघ.
हे मला व्हाईट का दिली? मला चॉकलेट आवडत नको, याला छान आहे चेरी.
हा हे घे. हम्म. अरे दे खातच नाही येत. कशावर शीन.
एवढा राडा झालाय ना, त्याला बघून असं वाटतं की जाऊ दे आता, अजून होणारच आहे, त्याच्यापेक्षा पडू दे त्याला असंच. सो गाईज आमच्यासोबत ना एवढा मोठा पंगा झालाय ना, आम्ही पेट्रोल टाकलं या गाडीमध्ये आणि हे जे लॉक आहे ना ते खराब झालं, तर त्यामुळे ते लागतच नाहीये. तर आम्ही पेट्रोल पंप पासून आहे ना हे असं हर्षदने असं पकडून आणलं होतं.
<laughs>
मी
चाबी कुठे? चाबी कुठे आहे? आज पोपटच लागला.
ऍक्च्युली आम्ही शॉपवर ना माझ्या दादाच्या लग्नात मला जो ड्रेस घालायचा आहे ना त्याच्यावर जो ब्लाऊज फिट करायचं होतं मला, त्यासाठी गेलो होतो. मग मी ते फिटिंगला वगैरे टाकलं. तोपर्यंत पप्पांनी आणि हर्षदने जाऊन आहे ना आपलं जे फ्युएलचं खराब झालं होतं ना झाकण, ते पण नीट करून आणलं. तिच्यात फक्त आहे ना वायरीचा प्रॉब्लेम होता, तिची वायर आहे ना अडकलेली होती, तर ते नीट करून आणले आणि त्याला काय चाळीस रुपये लागला खर्च बस. नंतर मग आम्ही घरी आलो आणि आता आहे ना मी पोळ्या करते. ऋषी गेलेला आहे मुंबईला आणि त्यामुळे घरी मी एकटीच आहे आणि मला बोर होत नाहीये. त्याला वाटलं होतं की मला बोर होईल, बट मला बोर होत नाही, कारण की त्याने मला एवढे सारे कामं लावून दिलेले होते ना. म्हणजेच की तो गेला तेव्हा आहे ना हा बेड पूर्ण उचकलेला होता, परत हे कपडे ना पूर्ण इथे पांगवलेले होते, ही गादी फेकलेली होती एका कोपऱ्यात, हे इथे खाली पडलेलं होतं, म्हणजे पूर्ण राडा करून ठेवलेला होता. तर तोच मला आवरता आवरता आता रात्रीचे साडे अकरा वाजलेले आणि आता मला खूप जास्त झोप पण येते. मला हे कपडे आवरायचे होते, पूर्ण कपाट आवरायचं होतं, बट मी आता ते उद्या आवरणार आहे, कारण की उद्या तसं पण मला काही काम नाही आहे. मग मी उद्या तेच काम करत बसणार आहे, म्हणजे मला बोर पण नाही होणार. मी नाईट केअर रुटीन करते माझी, कारण की आता फेस आहे ना थोडा डल डल दिसायला लागलाय. काय आहे ना महिन्यातून दहा दिवसच फेस चांगला दिसतो आणि वीस दिवस अशी वाट लागलेली राहते ना फेसची, एकदम भंगार भंगार दिसतो. तर थोडी केअर घ्यावीच लागते. हर्षद खाली झोपायला आलेला आहे आणि तो आहे ना बेडवर झोपणार आहे. पूर्ण बेड त्याचा आहे, कारण की मला आहे ना या बेडवर बिलकुल झोप लागत नाही. म्हणजे झोप लागते बट माझी पाठ खूप दुखते म्हणून. आणि मी आता आहे ना मला खाली गादी टाकते आणि गादीवर झोपते. तर आता नाईट केअर पण झालेली आहे. आता मला खूप जास्त झोप येते, तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करत. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो बाय.
I'm falling fast.